महामानव तथागत गौतम बुद्ध आणि भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर या महामानवांना विनम्र भावे अभिवादन करू.
हे आवाज कर आवाज.
आज माझा निघून गेलेला आहे शीण, आज माझा निघून गेलेला आहे शीण, कारण आज आहे संविधान दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949ला दिल्लीमध्ये ड्राफ्टिंग कमिटीचे चेअरमन म्हणून जो संविधानाचा ड्राफ्ट बनवण्यात आला होता आणि त्या संविधानाच्या ड्राफ्टमध्ये, संविधानामध्ये सर्वात जास्त योगदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे शिल्पकार ठरले. भारतीय संविधान जे आहे ते भारतीय संविधान हे लोकशाहीवर उभं असणारं संविधान आहे. आपल्या देशामध्ये one man one vote one value, एक माणूस एक मत एक किंमत. राष्ट्रपती असतील, प्रधानमंत्री असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील आणि सर्वसामान्य मजूर असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, या सगळ्यांच्या मताला एकच किंमत आहे. ही जी भारतीय लोकशाही आहे ही तथागत गौतम बुद्धांच्या कालखंडामध्ये आलेली लोकशाही आहे. ज्यावेळेला भिक्खू संघामध्ये वादविवाद व्हायचा, एखादा निर्णय घेत असताना त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा कसा, यामध्ये 15 भिक्खू असतील तर 10 भिक्खू म्हणायचे असं झालं पाहिजे, 5 भिक्खू म्हणायचे असं झालं पाहिजे. आणि त्यामुळं त्या कालखंडामध्ये गौतम बुद्धांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय किंवा बहुमताचा निर्णय हा सर्वांनी मान्य करायचा. चर्चा करायची, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पण निर्णय घेत असताना तो बहुमताचा निर्णय घ्यायचा. अशा पद्धतीची पार्लमेंटरी डेमोक्रेसी 2500 वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये होती. आम्हाला अमेरिकेने किंवा युनायटेड किंगडमने किंवा इतर कुठल्याही देशाने आम्हाला लोकशाही शिकवण्याची आवश्यकता नाही. ही लोकशाही भारतातून सगळ्या जगामध्ये गेलेली आहे. आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची लोकशाही किती मजबूत आहे. आपल्याला माहीत आहे की 1998मध्ये अटल बिहारी वाजपेयींचं सरकार एका मताने हरलं होतं. त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे 4 खासदार पार्लमेंटमध्ये होते आणि एका मताला किती किंमत असते हे त्यावेळेला सगळ्या जगाने पाहिलेलं आहे. त्यामुळे त्याला बहुमत मिळतं. बिहारमध्ये नितीश कुमार यांचं सरकार आलेलं आहे आणि त्या ठिकाणी 122 बहुमतासाठी संख्या आवश्यक होती, पण त्यांच्याकडे 125 लोक जात आहे. अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये ही लोकशाही जी आहे, ही लोकशाही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली लोकशाही आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो सन्मान आहे तो सन्मान जगभर होतो. Indian democracy is the best democracy in the world अशा पद्धतीची चर्चा जगभर होत असते. अनेक जे विचारवंत आहेत त्या अनेक विचारवंतांनी बाबासाहेब आंबेडकरांवर, आपल्या संविधानावर PhD केलेली आहे आणि त्यामुळे आज ते नाही पत्रिका तुला सांगून किती होती ते घेऊ ना इथं पत्रिका जाऊ द्या रे, हे ते पत्रिका जाऊ द्या रे, हे घ्या ना ते पत्रिका गरज नाही, सर्टिफिकेट दे. तर आज इथे मंचकावर अनेक नेते उपस्थित आहेतच, परंतु अमित तांबे हा आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नेता आहे. त्याचबरोबर जी आपली कुठली आघाडी, रोजगार आघाडी जी आहे, अनेक लोकांना रोजगार मिळवून देण्यामध्ये, अनेक लोकांना स्टॉल देण्यामध्ये, अनेक अशा गरीब असणाऱ्या महिला असतील किंवा बेरोजगार तरुण असतील त्यांना आपल्या पायावर उभं करण्यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून तो प्रयत्न करतो आहे. आणि या सिद्धार्थ कॉलनीचा इथं बिल्डिंग होण्यापूर्वीपासूनचा माझा संबंध आहे. भारतीय दलित पॅन्थरच्या काळामध्ये इथल्या घराघरामध्ये मी आलेलो आहे. या सुरुवातीला तुमच्या एका माळ्याच्या ज्या बिल्डिंग होत्या त्यावेळेला प्रत्येक घराघरामध्ये मी आलेलो आहे आणि अनेक कार्यकर्त्यांशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. कोकणाशी माझा अत्यंत जवळचा संबंध आहे. कोकणामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये, सगळ्या गावागावामध्ये RPIच्या शाखा आहे आणि त्यामुळे आज इथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, त्याचबरोबर कोकण जनता विकास परिषद, त्यानंतर विश्व फ्रेंड सोशल वेलफेअर असोसिएशन अशा पद्धतीच्या या संघटनांच्या वतीने, पक्षाच्या वतीने आजचा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. जास्त भाषण करण्याची वेळ नाही आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे श्रेष्ठ संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला नरेंद्र मोदी माथा टेकतात. या देशात या संविधानाची चर्चा जगभर होते. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना प्रत्येक माणूस मानतो आहे आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकर हे किती सर्वश्रेष्ठ नेते होते हे सगळ्या देशाला चांगलं माहिती आहे. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचा जो पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, हा पक्ष मी चालवण्याचा प्रयत्न करतो आहे. माझा अलायन्स कुठल्याही पक्षाचा असेल, पण माझ्या हातामध्ये निळा झेंडा असतो. म्हणजे माझ्या नेहमीच असतो हातामध्ये झेंडा निळा. माझ्या हातामध्ये नेहमीच असतो झेंडा निळा, म्हणून त्यांच्या पोटात उठत असतो गोळा. म्हणजे मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी निळा झेंडा असतो आणि हा जो निळा झेंडा आहे हा निळा झेंडा फडकत ठेवण्यासाठी, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी, कुठे असलो तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, बाबासाहेबांचं संविधान आणि त्या संविधानातला भारत उभा करण्यासाठी नक्की आम्ही पुढे जात आहोत आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळतोच आहे. भविष्य काळामध्ये याचा आशीर्वाद आपल्याला मिळत राहील अशा पद्धतीची अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो. आणि जाणता जाणता या ठिकाणी कोरोनाच्या कालखंडामध्ये मी 20 फेब्रुवारी 2020ला गेटवे ऑफ इंडियाजवळ मी घोषणा दिली होती की गो कोरोना गो कोरोना. त्यावेळेला काही लोकांना वाटलं की हे घोषणा अशी कशी काय आली, पण नंतर मात्र संपूर्ण भारतामध्ये जगभरामध्ये ही घोषणा संपूर्ण गेली आणि गो कोरोना गो कोरोना अशा पद्धतीची संपूर्ण देशभरामध्ये जगामध्ये त्याच्यावर आपली गाणी पण आलेली आहे. आणि मी गो कोरोना म्हटलं आणि कोरोना माझ्याच पाठीमागे लागला. त्यामुळं गो कोरोना, आणि मी ज्यावेळेला ॲडमिट होतो 11-12 दिवस, त्यावेळेला मी रोज म्हणत होतो गो कोरोना गो कोरोना, आणि तो गो कोरोना गेला. म्हणजे मी जरी ॲडमिट होतो तरी मग मला काय असं वाटलं नाही की मी आजारी आहे म्हणून. त्यामुळं मी तिथं बॉम्बे हॉस्पिटलमध्ये होतो, पण मला त्या ठिकाणी मी इथं 10-11 दिवस मला लागले बरं होण्यासाठी. परंतु आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद होता. संपूर्ण देशभरातली जी जनता होती, सगळ्या प्रत्येक राज्यामध्ये आपला पक्ष आहे. अनेक राज्यामध्ये कार्यकर्ते अत्यंत काळजीमध्ये होते, आपल्या नेत्याचं काय होतंय, आपल्या नेत्याचं काय होतंय. तर मी बरा होणार आहे मला माहितीच होतं. त्याप्रमाणे आज मी आपल्यामध्ये पुन्हा आलेलो आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचा जो विचार आहे, बाबासाहेबांची जी मुवमेंट आहे, मिशन आहे, ते मिशन पूर्ण करण्यासाठी पुढं जायचं आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला असू द्या एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि अमित तांबे आणि सगळे जे ऑर्गनायझर आहेत त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो.
आणि या ठिकाणी आमच्या शिलाताई आलेले आहेत. त्यानंतर आमचे जगदीश गायकवाड हे उपमहापौर आहेत, आमचे कोकणाचे अध्यक्ष आहेत, रायगड जिल्ह्यामध्ये राहतात आणि ते पनवेलचे उपमहापौर आहेत. त्यामुळं त्यांच्या मिसेस जवळजवळ 2.5 वर्ष काय काय नाही काय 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 जाऊ जाऊ नाव कसं काय सोडून दे, सोडून दे, चालेल. तर अशा पद्धतीनं त्यांच्या मिसेस 2.5 वर्ष आपल्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. तर अशा पद्धतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने ज्यांना ज्यांना सत्ता मिळवून देणं शक्य आहे त्यांना त्यांना सत्ता मिळवून देण्याचं काम आपण केलेलं आहे. आपल्या काळामध्ये आपण जवळजवळ 6-7 आपण MLC केलेले आहे, 3-4 लोकांना मंत्री केलेलं आहे आणि ज्या ज्या वेळेला शक्य होईल त्या त्या वेळेला नक्कीच आम्ही आपल्याला पूर्णपणे सहकार्य करणार आहोत. माझ्या पाठीमागं कार्यकर्त्यांची फार मोठी फळी आहे आणि कार्यकर्त्यांची फौज जी आहे ती माझ्या पाठीमागं असल्यामुळं मला त्यांच्या आईवडिलांचा, त्यांच्या पालकांचा, त्यांचा मला आशीर्वाद आहे आणि मला नरेंद्र मोदींच्या सरकारमध्ये दुसऱ्यांदा मंत्री होण्याची संधी मिळालेली आहे. आपलं हे जे मंत्रिपद आहे ते मंत्रिपद माझ्या समाजाचं आहे आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी, गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत राहणार आहे. एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आणि या ठिकाणी मला वाटतं आपल्या ते SRAचं काम अजून राहिलेलं आहे. राजेश पाटील ना, राजेश पाटील आपले बिल्डर आहेत, त्यांच्याकडे काही पैसे नाही आहेत, त्यांच्याकडे पैसे नाहीत आणि आमच्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे तो काही पैशाचा विषय नाही आहे. परंतु त्यांनी लवकरात लवकर काम पूर्ण करणं अत्यंत आवश्यक आहे. मी त्यांच्या संपर्कात आहे आणि राहिलेल्या लोकांना लवकरात लवकर बीबीटीचं घर मिळेल आणि त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. अशा पद्धतीचा विश्वास या प्रसंगी मी आपल्याला देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
साहेबांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करावं. अतिशय मोलाचं मार्गदर्शन साहेबांनी केलेलं आहे, त्यांचा हार्दिक आभार.
माननीय रामदासजी आठवले यांना मी विनंती करते की संपादक हेमंत शंकर रणपिसे यांनी स्टार महाराष्ट्र हा या साप्ताहिकाचा संविधान दिन विशेषांक अंक काढला आहे, तर त्याचं अनावरण साहेबांच्या हस्ते व्हावं. ही कोविड वॉरियर म्हणून आपण ज्यांचा सत्कार करणार आहोत त्यात आपले पुढचे सन्मान सागर माळी यांचा आपण रामदासजी आठवले यांच्या हस्ते सत्कार करणार आहोत. 2013 overall Mumbai Shri champion, 2016 Maharashtra Shri overall champion, चार वेळा मिस्टर इंडिया गोल्ड मेडल, 2014 mister world brown medal.
Come on Sagar.
आणि कोविडच्या काळामध्ये सगळ्यांसाठी मदतीचा हात त्यांनी पुढे केलेला आहे, हे त्यांचं खूप महत्त्वाचं काम आहे. सागर माळी.
सागर माळी यांचं अभिनंदन.
यानंतर माननीय श्रीयुत Dattaram Sahadev Karanje, junior officer H east ward BMC यांचा साहेबांच्या हस्ते सत्कार होईल.
या कोविड योद्ध्यांचं हार्दिक अभिनंदन.
अंगणवाडी सेविका यांनी सुद्धा या काळामध्ये खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने त्या कोविड वॉरियर आहेत. यानंतर प्रोफेसर सुनील कदम सर्पमित्र, त्यांनाही आपण कोविड वॉरियरचा सत्कार त्यांचा करत आहोत, सन्मान देत आहोत त्यांना. हा
सुनील कदम यांची संपूर्ण टीम येथे आलेली आहे, त्यांचं देखील हार्दिक स्वागत, अभिनंदन.
श्रीयुत गणेश पिल्ले सर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, Kherwadi police station. Shri Ganesh Pillai sir, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, खेरवाडी पोलीस स्टेशन. त्यानंतर श्रीयुत तुषार जाधव सर, पोलीस शिपाई, Kherwadi police station. Covid warrior म्हणून आपण यांचाही सत्कार करत आहोत. कोविड योद्धा, कोविड वॉरियर म्हणून आपण यांचा सत्कार करतोय, तर टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. आपण घरात बसून होतो पण हे सगळे काम करत होते. मनीष पाटील, मनीष पाटील,
अतिशय महत्वाची जबाबदारी पार पाडलेली आहे या कोविड योद्धांनी, यांचं हार्दिक अभिनंदन.
मनीष पाटील. मनीष पाटील हे पत्रकार आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्यांचा दबदबा असतो असे पत्रकार आपले बांधव. आणि प्रत्येक मिनिटा मिनिटाची खबर आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी धारावीसारख्या विभागामध्ये पण करोना काळामध्ये जाऊन ज्यांनी छायाचित्र मिळवलेली आहेत असे आपले पत्रकार बांधव आहेत हे.
अभिनंदन पाटील साहेब.
पत्रकार, पुढचे पत्रकार आहेत आपले राजेश जाधव, एशियन एजमध्ये सिनियर फोटोग्राफर आहेत हे. यांनीच करोना काळामध्ये धारावीसारख्या अतिसंवेदनशील भागात जाऊन तिथली छायाचित्र मिळवणारे असे हे लढाऊ पत्रकार आहेत श्रीयुत राजेश जाधव. अंगणवाडी सेविका यांचा सत्कार आपण करत आहोत. श्रीमती विद्याताई वारगडे, ANM. Shrimati Vidyatai Warghade, Shrimati सारिकाताई कांबळे आरोग्य सेविका, श्रीमती सुवर्णाताई पाटेकर आरोग्य सेविका, श्रीमती आकांक्षाताई दहिवलकर आरोग्य सेविका, श्रीमती सुनीताताई केदार आरोग्य सेविका आणि श्रीमती वंदनाताई भोळे आरोग्य सेविका. या सगळ्यांनी मंचावर यायचं आहे. या सगळ्यांचे विशेष आभार आहेत, कारण कोविड-19च्या अतिशय कठीण परिस्थितीमध्ये खेरवाडी बांद्रा या आपल्या विभागात जर एखादा पॉझिटिव्ह रुग्ण आढळला तर त्या रुग्णाच्या घरी जाऊन रुग्णाची त्याच्या घरातली काय परिस्थिती आहे, सोयी सुविधा काय आहेत याची माहिती त्या घेत होत्या आणि त्या रुग्णाला योग्य त्या कोविड सेंटरपर्यंत किंवा इस्पितळापर्यंत नेण्याची सोयी सुविधा पुरवण्याचं कामही या सगळ्या ताईंनी केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद ताई. यानंतर कर्नाटकमध्ये एक शिक्षक आपल्यासोबत उपस्थित आहेत, मडियल अप्पा म्हणून. सर मंचावर या. कर्नाटकमध्ये कोविडची परिस्थिती असताना त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिथे त्यांनी आपलं काम ठेवलं होतं आणि करोनाच्या काळामध्ये ते सगळ्यांना मदत करत होते. तिथल्या सरकारनेही त्यांचा गौरव केलेला आहे कोविड वॉरियर म्हणून आणि आज आपण आपल्यातर्फे त्यांचा सत्कार करत आहोत. खासदार रामदासजी आठवले त्यांचा सत्कार करत आहेत.
या कार्यक्रमासाठी ते कर्नाटकवरून इथे आलेले आहेत.
बेस्ट टीचर म्हणून त्यांना तिकडे प्राइज मिळालेला आहे.
केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांचं अमित तांबे मुंबई प्रदेश आणि तसेच कुणाल जाधव आणि डॉक्टर सचिन तांबे हे साहेबांचं स्वागत करतील. कुणाल, सचिन तांबे, डॉक्टर सचिन तांबे.
तसेच सफाई कामगार यांनी लवकरात लवकर वरती यावं.
याआधी आपण एका अतिशय महत्त्वाच्या व्यक्तीचा सत्कार करणार आहोत, अब्दुल रहमान शेख. अब्दुल रहमान शेख सर, जिथे कुठे असाल तुम्ही मंचावर या. सिद्धेश्वर मध्ये राहणारे हे रिक्षा चालक आहेत आणि करोना काळामध्ये जिथे आपण आपला जीव घेऊन घरामध्ये बसलो होतो त्या काळामध्ये यांच्या रिक्षानी ॲम्ब्युलन्सचं काम केलेलं आहे. जीवाची पर्वा न करता जिथे कुठे करोना रुग्ण असेल त्यांना घेऊन ते आपली सेवा करत होते. जीवाची पर्वा न करता त्यांनी काम केलेलं आहे. अब्दुल रहमान शेख हे सगळे बीएमसीचे, आपले बृहन्मुंबई महानगरपालिकेचे कामगार आहेत. अब्दुल रहमान शेख सर.
ले दिलीप ले.